मी समाजसेविका आहे आणि जनतेसाठी मी काम करणार आहे. जनतेच्या ज्या सोयी, जनतेच्या ज्या काय आहेत अडचणी, त्या मी पूर्ण करेल. कधीही मला कोणीही मला फोन केला तरी मी त्या अडचणी दूर करेल.
तुमचा प्रभाग नंबर सांगा.
प्रभाग नंबर 22, त्याच्यामध्ये पाचवा क्रमांक, क मध्ये पाचवा क्रमांक आहे. बहुमताने मला सर्वांनी निवडून द्या.
तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही काय करणार आहात?
निवडून आल्यानंतर जनतेचे जे प्रश्न आहेत, स्कूल आहेत, म्हणजे ॲडमिशन, हॉस्पिटल, पाण्याचे रस्ते, जे काही छोटे छोटे मोठे आहेत, लाईट वगैरे, ते सुद्धा मी करून देईन जनतेचे.
अजून तुम्ही काय, अजून तुम्हाला असं काय वाटतंय की ह्या प्रभागामध्ये अजून ज्या गोष्टी झालेल्या नाही आहेत त्या गोष्टी केल्या पाहिजेत?
मलमिश्रण केंद्र तिथे एक मोकळी जागा आहे, तिथे मी मुलांसाठी वाचनालय, व्यायामशाळा, आणखीन वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र, बाकी काय असेल ते मी तिथे करून देईन. त्यांची ज्या मागण्या असतील त्या मी पूर्ण करेन. माझं नाव भारती जाधव आहे. भारती जाधव आहे, मानसिंग भारती मानसिंग जाधव आहे. 22 क मधून पाचव्या क्रमांकावर आहे. वंचित बहुजन आघाडीने मला तिकीट दिलेलं आहे. मी प्रभाग तुमचे जे जे प्रॉब्लेम असतील ते मी पूर्ण करेन, अडचणी असतील त्या पूर्ण करेन.
आता तुमच्या विरोधामध्ये पण इथं खूप काही रॅली आम्ही बघितली, पण तसं तुम्हाला असं वेगळं काय तुमच्याकडे असं काय असेल की जेणेकरून तुम्हाला मतदान करता येईल, असं काय तुमच्याकडे आहे?
मी अंगणवाडी सेविका होते. पूर्ण एरियामध्ये मी काम केलेलं आहे. घरोघरी मी पोचून सगळ्या सेवा दिलेल्या आहेत गव्हर्नमेंटच्या. आणखीन कोणत्या गव्हर्नमेंटच्या सोयी असेल तरी त्या मी पोचवेन. मुलांना जॉब दिल्या, शिक्षणामध्ये त्यांच्या जे काही प्रॉब्लेम असेल ते मी पूर्ण केलेले आहे.
ठीक आहे.
जय जय भीम.